हॅलो, नमस्कार, कसे आहात? Mi Manisha. स्वामी समर्थाच्या कृपेने तुमचे येणारे प्रत्येक दिवस छान, मस्त, आनंददायी आणि आरोग्यदायी जाऊ देत. तर आजच्या एका खास आणि स्पेशल व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्वांचं खूप सारं स्वागत. थंबनेलवरून तुम्हाला कळालंच असेल की आज मी छान असं रक्षाबंधन स्पेशल makeuplook आणि hairstyle दाखवणार आहे. तर सर्वात आधी स्किन केअरसाठी मी इथे चेहरा धुवून घेतल्यानंतर पहिल्यांदा टोनर अप्लाय केलेला आहे. आणि स्किन केअरमध्ये सगळ्यात महत्त्वाचा पार्ट आहे तो म्हणजे हायड्रेशन. आणि हायड्रेशनसाठी आपापल्या स्किन टाईपनुसार कमी हायड्रेशन किंवा जास्त हायड्रेशन असलेलं मॉइश्चरायझर वापरायचं आहे. माझी स्किन खूप ऑइली आहे, त्यामुळे मी मॉइश्चरायझरमध्ये ॲलोवेरा जेलचा यूज करते. मॉइश्चरायझर व्यवस्थित चेहऱ्याला, पूर्ण फेसला छान पसरवून घ्यायचा आहे, कारण make-upच्या आधीचा बेस आहे तो चांगला असणं महत्त्वाचं आहे. त्यानंतर मी दिवसा make-up करत आहे म्हणून सनस्क्रीन आहे ते मस्ट आहे. सनस्क्रीन वापरलंच पाहिजे दिवसा जर make-up करत असाल तर. सनस्क्रीनसुद्धा ऑल ओव्हर फेसला लावून घेतलेला आहे. आता स्किन केअर आहे ते व्यवस्थित झालेले आहे आणि त्यानंतर आता सुरुवात करूया make-upला. आणि हा आहे माझा साधासा आणि छोटासा make-up पाऊच. यामध्ये भरपूर असं make-upचं सामान नाही आहे, बेसिक आहे मी जे यूज करते ते. तर make-upची सुरुवात फाउंडेशनपासून होते, पण मला इथे साधा आणि नॅचरल make-up लुक हवा आहे, जास्त हेवी make-up लुक नको आहे. त्यामुळे मी इथे लॅक्मेची BB cream वापरत आहे. कोणतीही BB cream, CC cream आपल्याला जी योग्य वाटते ते आपण आपल्या स्किन टाईपनुसार यूज करायची आहे. इथे मी लॅक्मेची BB cream honey shade घेतलेली आहे. माझा थोडासा गव्हाळ रंग आहे, त्याच्या टाईपनुसार मी हनी शेड आहे तो परफेक्ट माझ्या स्किनला मॅचिंग होतो, माझ्या टोनला मॅचिंग होतो. तर कधीही फाउंडेशन किंवा BB cream, CC cream जेव्हा आपण आपल्या स्किनला लावतो तेव्हा अशा प्रकारे ऑल ओव्हर फेसला समप्रमाणामध्ये डॉट डॉट करून लावायचा आहे. आणि फक्त चेहऱ्यालाच नाही तर मानेलासुद्धा लावायचं आहे, कारण मग मानेचा कलर वेगळा आणि आपल्या गळ्याचा कलर वेगळा वेगळा दिसतो. त्यामुळे एकसारखा वाटलं पाहिजे म्हणून आपल्या मानेलासुद्धा लावून घ्यायचं आहे. मानेला लावायचं विसरायचं नाही आहे. तर ऑल ओव्हर फेसला मी लावून घेतल्यानंतर हातानेच मी ब्लेंड करत आहे. त्यानंतर कोणतीही लूज पावडर किंवा कॉम्पॅक्ट पावडर जी सुटेबल असेल ती लावायची आहे. इथे मी हातावरती घेतलेली आहे थोडीशी डस्ट करून. इथे मी इनसाईटची बनाना पावडर घेतलेली आहे आणि ती मी आधी हाताने अशी ऑल ओव्हर फेसला लावून घेतलेली आहे. आणि त्यानंतर स्पंजने पूर्ण चेहऱ्यावरती ब्लेंड करून घेत आहे. चेहरा आणि मानेसोबत कानालासुद्धा थोडीशी पावडर लावून घेतलेली आहे, नाहीतर कान आहेत ते वेगळे दिसतात. तर पूर्ण चेहऱ्याला व्यवस्थित पावडर आहे ती ब्लेंड केल्यानंतर नेक्स्ट स्टेप मी काजळ लावून घेत आहे. ADSची काजळ आहे, साध्या लोकल मार्टमधून मी आणलेली आहे.
काजळ लावून झाल्यानंतर मी इथे स्केच लायनर यूज करत आहे. इनसाईडचं स्केच लायनर आहे. मला लिक्विडपेक्षा स्केच लायनर आहे ते खूप सोयीचं वाटतं, कारण लावणं सहज सोपं जातं आणि लायनरच्या ज्या स्ट्रोक्स आहेत ते व्यवस्थित देता येतात. सिम्पल लुक ठेवलेला आहे मी लायनरचा, जास्त बोल्ड लुक दिलेला नाही आहे, कारण मला नॅचरल आणि सिम्पल make-up लुक हवा आहे, म्हणून फक्त एका लाईनमध्येच लायनरचा लुक दिलेला आहे. मला सिम्पलसा make-up लुक हवा आहे, त्यामुळे मी डोळ्यांना आयशॅडो करत नाही आहे, फक्त लायनर आणि मस्काराचा यूज करते आहे. ब्ल्यू हेवनचा मस्कारा आहे, खूप छान आहे आणि मस्कारा लावल्यानंतर डोळ्यांचे जे आयलॅशेस आहे ते छान असे दाट दिसतात. आता आयब्रो पेन्सिलने मी आयब्रो करून घेते. ही आयब्रो पेन्सिल आहे ती साध्या लोकल मार्टमधून मी घेतली होती. बऱ्याच वर्षापासून वापरते आहे, खूप वर्ष झाली ही आयब्रो पेन्सिल घेऊन. माझे आयब्रोज खूप पातळ आहेत, त्यामुळे मी ही आयब्रो पेन्सिल घेतली होती, पण सहसा मी वापरत नाही आणि जरी वापरली तरी हलकासा शेड मी माझ्या आयब्रोंना देते, कारण जास्त डार्क आयब्रोज मला आवडत नाहीत, कारण मग ते आर्टिफिशियल बाहुलीच्या आयब्रोज कोरल्यासारखे वाटतात, त्यामुळे मी जास्त यूज करत नाही आणि केला तर अगदी हलकासा शेड नॅचरल वाटावा असा मी शेड देते आयब्रोचा. त्यानंतर इथे मी ब्ल्यू हेवनची हायपरस्टे लिक्विड मॅट लिपस्टिक यूज करत आहे. छान न्यूड शेड आहे, पिंकिश न्यूड शेड आहे. मला न्यूड शेड हवा होता रेग्युलर बेससाठी. न्यूड शेड ही न्यूड शेड आहे ती खूप छान आहे, पिंकिश न्यूड आहे आणि रेग्युलर बेससाठी खूप छान आहे, मस्त कलर आहे, जास्त ब्राईट नाही आहे, लाईट कलर आहे. न्यूड शेड ह्या आपल्या ओठांच्या कलरच्या आसपास मिळत्या जुळत्या न्यूड शेड असतात, म्हणून त्या रेग्युलर बेससाठी वापरायला खूप छान आणि सुटेबल असतात. आत्ता मी ही जी शेड वापरली आहे त्या शेडचा नंबर 07 आहे आणि या व्हिडिओमध्ये दाखवलेल्या कोणत्याही प्रोडक्टचं मी प्रमोशन केलेलं नाही आहे. जे प्रोडक्ट मी वापरते तेच प्रोडक्ट मी इथे दाखवलेले आहेत आणि कोणताही make-up लुक टिकलीशिवाय अपूर्णच आहे. इथे लाल कलरची टिकली लावली आहे आणि मला माझ्या ड्रेससारखी मॅचिंग टिकली मला मिळाली आहे, ती सुद्धा मी इथे लावते आहे. make-up झालेला आहे आणि आता वळूया हेअरस्टाईलकडे. तर सर्वात आधी मी फ्रंट हेअरस्टाईल करून घेते आहे आणि फ्रंट हेअरस्टाईलसाठी साईड पार्टिशन पाडून घेतलेलं आहे. असं ट्विस्ट ट्विस्ट करत हेअरस्टाईल आहे ती ज्या साईडनं आपण पार्टिशन पाडून हेअरस्टाईल सुरू केलेली आहे त्याच साईडच्या कानापर्यंत ती हेअरस्टाईल आहे, ती राऊंड करत आणायची आहे.
नॉर्मली आपण ड्रेसवरती केस मोकळे सोडतो, पण प्रत्येक वेळेला तोच तोचपणा आणि सारखेपणा दिसतो. तर अशा वेळी ही थोडी वेगळी हेअरस्टाईल करायला काहीच हरकत नाही आणि थोडासा आपल्या लुकमध्ये वेगळापणासुद्धा दिसतो किंवा आपल्या लुकमध्ये थोडासा चेंज पण दिसतो. त्यामुळे वेगळा लुक करण्यासाठी काहीच हरकत नाही. त्यामुळे ही हेअरस्टाईल आहे ती नक्कीच ट्राय करून बघा. तर जी फ्रंट हेअरस्टाईल सुरू केलेली ती पूर्ण बॅक साईडनं रोल ट्विस्ट ट्विस्ट करत राऊंड अशी करत कानापर्यंत आणलेली आहे आणि बाकीचे जे उरलेले केस आहेत ते व्यवस्थित विंचरून घ्यायचे आहेत आणि त्यामध्ये ती हेअरस्टाईल आहे ती ॲड करायची आहे. तर तिथे एखादी पिन पण लावू शकतो धरून ठेवण्यासाठी, पण मी इथे पिन वगैरे काहीच लावलेलं नाही आहे, कारण मला थोडासा मेस्सी असा लुक हवा आहे नॅचरल वाटण्यासाठी. तर जी बॅक साईडने हेअरस्टाईल करत आणलेली ती केस आहे ती यामध्ये मी ॲड केलेले आहेत आणि पूर्ण केस व्यवस्थित विंचरून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर इथे मी साधीशी वेणी आहे ते आपण इथे वेणी घालून मी घेतलेली आहे. ही हेअरस्टाईल लांब केसांसाठी खूप छान दिसते. वेणी घालून झाल्यानंतर जो रबर लावलेला आहे तो रबरसुद्धा बरोबर परफेक्ट माझ्या आउटफिटसोबत मॅच झालेला आहे आणि इथे आपली हेअरस्टाईल आहे ती कंप्लीट झालेली आहे. The front hairstyle जी केलेली आहे, थोडेसे माझे केस कर्ली आहेत, त्यामुळे जे आपण बट घेतलेले आहे फ्रंट हेअरस्टाईल करताना तर ते क्लिअर दिसत नाही आहेत. जर तुमचे केस छान असे सिल्की असतील तर फ्रंट हेअरस्टाईलमध्ये ते जे बट आहेत ते खूप छान दिसते ही फ्रंट हेअरस्टाईल त्या केसांना. थोडेसे माझे कर्ली आहेत त्यामुळे थोडेसे केस असे मेसी वाटत आहेत. तर इथे माझ्याकडे hair एक्सेसरीज आहे तीसुद्धा आपण इथे छान दिसण्यासाठी आपल्या केसांना डेकोरेटिव्ह करण्यासाठी लावू शकतो. आणि कानातले सुद्धा बरोबर माझ्या आउटफिटसोबत मॅच झालेले आहेत. इथे थोडेसे माझे छोटे छोटे केस आहेत ते बाहेर आलेले आहेत, तिथे एक दोन पिना लावून घेत आहे आणि रक्षाबंधनसाठी जी हेअरस्टाईल आहे ती कंप्लीट झालेली आहे. तर तुम्हाला रक्षाबंधनसाठीचा make-up लुक आणि हेअरस्टाईल कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका अजिबात आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका.